महोदय, संतोष देशमुखची हत्या झाली. आपण संतोष देशमुखची हत्या होत असताना फोटो आले नव्हते तोपर्यंत कारवाईच करायला तयार नव्हतो. फोटो कसे आले याची मला चर्चा नाही करायची. विखे साहेब, फक्त मला एवढंच सांगायचं, आपल्याला सगळं माहिती आहे की जोपर्यंत चार्जशीट हातात येत नाही तोपर्यंत पुरावे हातात येत नाही. त्यामुळे फोटो हा चार्जशीटचा भाग होता. हा फोटो चार्जशीटचा भाग असताना व चार्जशीट आलेले नसताना फोटो आले कुठनं? हा राजकीय खेळ केला कसा गेला त्याच्याबद्दल आम्हाला नाही बोलायचं, पण नाकापेक्षा नोती मळ जड झाला की हे सगळं करावं लागतं. हे फोटो आले नसते तर कदाचित राजीनामा आलाही नसता. हे फोटो आले म्हणून राजीनामा आला. पण अध्यक्ष महोदय, काय काय मुजोरी हो, काय मुजोरी. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका व्हिडिओमधनं मी ऐकलं, तुम्ही शंभर जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळला. असं कोण म्हणतं? याचा जो मास्टर माइंड आहे, आम्ही नाही म्हणत मास्टर माइंड, असं पोलिसांनी सांगितलं. याचा जो मास्टर माइंड आहे सुदर्शन घुले, तो काय म्हणतो, तुम्ही शंभर जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वा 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 वा, काय महाराष्ट्र कायदा आणि सुव्यवस्था आहे. वाल्मिक कराड, तुम्ही त्याला सांभाळा, तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि ते खरंच होतं. कुठे त्रास होत होता? आका हा शब्द आता खूप फेमस व्हायला लागलाय. बावनकुळे साहेब, आता प्रत्येक जिल्ह्यातले आका शोधावे लागतात आणि प्रत्येक जिल्ह्यात आका आहेत. तुम्हाला माहिती आहे, मी त्याच्याबद्दल काही जास्त बोलत नाही. सगळेच तुम्ही हसायला लागले यार, तुम्ही सगळे हसायला लागले, कळत नाही काय तुमच्या मनात. अध्यक्ष महोदय, जरा हे मला वाचून घेऊ द्या, मग तुम्हाला त्याच्यातलं महत्व समजेल. संजय साहेब, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वाल्मिक अण्णांनी सांगितलंय, दोन कोटी रुपये देऊन टाका, तुमचे काम सुरू होईल. मागील वेळी मी आलो होतो तेव्हा तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली होती. माझ्या विरोधात तुम्ही पोलिसांकडे तक्रार केल्याची गोष्टी वाल्मिक अण्णांना समजली, ते तुमच्यावर संतापलेत. त्यामुळे वाल्मिक अण्णांची मागणी पूर्ण करा, अन्यथा तुमची सर्वच कामं बंद केली जातील. असं सुदर्शन घुले कोणाला सांगतो? आवादा कंपनीला. आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणूक होणार आहे असं चित्र आपण उभं करतो. कसली आर्थिक गुंतवणूक येणार आहे हो?
पुणे घ्या, नाशिक घ्या, सगळीकडे एवढीच हप्तेखोरी चालू आहे आणि सरकारी आशीर्वाद हानी चालू आहे. एक वाल्मिक बीडमध्ये आहे, असे अनेक वाल्मिक प्रत्येक जिल्ह्यात आहेत. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुख याचं कौतुक वाटतं, खरं जातीयंताची लढाई तो लढत होता. सोनवणे नावाच्या दलित माणसाला मारलं म्हणून तो तिथे गेला आणि बिचाराचा बळी गेला. अध्यक्ष महोदय, आजही आंधळे फरार आहे. काय गप्पा आपल्या A I intelligence, A I intelligence मधनं आणि ए आय इंटेलिजन्सचं आपलं आपली ए I intelligence म्हणजे युरोपियन कंट्रीज मागायला लागल्यात. अहो, तुम्हाला आंधळे सारखा, तुम्ही आंधळे झाले आहात, तुम्हाला आंधळे सापडत नाही.